आणि दरवेळेसच फोन करून सांगणं आपल्याला बरं नाही वाटत.
खोबरं केलं बघा.
एखाद्याचं खाल्लेलं कसं काढायचं ना, म्हणून बॅनर टाकायचा होता आपल्याला. हा, ला- लागू द्या ना पैसे, लागू द्या. हा फोटो का लगेच पाठवतो. एक मिनिट द्या, एक मिनिट द्या. ए हसा रे, ए हस, ए हस हस. ओके, आले बघा फोटो. हा हा, ए प्यारे ज्यूस प्या. हॅलो, झी चोवीस तास, आपल्याला एक अ, बातमी द्यायची होती राव. नाही नाही नाही, खून नाही झाला. ते मित्रांना नारळाचा ज्यूस पाजला होता आणि दरवेळेसच खाल्लेलं कसं काढायचं ना फोन लावून, म्हणून जरा बातमी करायची होती. व्हिडिओ पाठवतो ना, पाठवतो. एक मिनिट द्या मला, एकच मिनिट. ए बोला रे, चांगलं होतं. ए बोल.
ज्यूस चांगला होता, ऋषीने पाजला.
आणि मी पैसे दिले.
मी पैसे दिले.
ए ए, मी मी पैसे दिले.
हा, ऋषीने पैसे दिले.
ओके, हा व्हिडिओ आला असेल बघा. हा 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 हा, ठेव ठेव ठेव.
ए, धर तो ज्यूस धर.
काय?
एकटाच पे दे त्याला. ए धर मग. हा, पी एकटाच.
काय?
बॅनर छापवण्याचं काय ते कर.